उपस्थित सर्व भाविक आणि सज्जन, सर्व समर्थ सेवेकरी आणि भाविक, आज गुरुवार, दरबारचा रविवार आणि गुरुवार कामकाजाचा दिवस असतो हे आपणास विदित आहे. राज्याच्या, देशाच्या आणि अनेक देशाबाहेरून आज अनेक प्रतिनिधी आणि भाविक या ठिकाणी सेवा रुजू करण्यासाठी उपस्थित झाले. त्यापैकी खास अमेरिकेतून काही सेवेकरी आलेले आहेत की या महासत्ता असणाऱ्या देशामध्ये जर स्वामींचं कार्य घराघरात आणि मनामनात पोचलं तर भविष्यकाळात उद्भवणाऱ्या येणाऱ्या अनेक संकटं जी आहेत त्याचं निवारण आणि आशीर्वाद स्वामींचा त्या राष्ट्राला निश्चित मिळेल यासाठी ते आलेले आहेत. त्यांना धन्यवाद. आज पाच जून गंगा दशहरा समाप्ती आहे. तथापि गेली दहा दिवस गंगा मातेचा हा उत्सव चालू आहे. पूर्व परंपरेनुसार, प्रथेनुसार आणि अनेक युगांपासून गंगामाई या भूतलावर मानवजातीचा उद्धार करण्यासाठी तिचं अवतरण झालेलं हे आपणाला विदित आहे. पैकी आपण परवा एकतीस तारखेला सर्व सेवेकरी आणि परिवारानं गंगामाईच्या उत्सवामध्ये भाग घेतलेला होता. ज्यांचा भाग राहिला असेल किंवा ज्यांची सेवा राहिली असेल त्यांनी आजच्या दिवस संध्याकाळपर्यंत गंगामाईचा सन्मान करावा आणि स्नान करावं. ज्यांना स्नान करणं शक्य नाही त्यांनी निदान गंगामाईचं जल घरी आणून स्नानात त्याचा वापर केला तरी गंगा स्नान केल्याचं पुण्य त्यांना मिळणार आहे. उद्या निर्जली एकादशी आहे. ही इथं असामान्य महत्त्व आहे आणि चोवीस एकादशांमध्ये सर्वश्रेष्ठ एकादशी हिला निर्जली एकादशी म्हणतात. असेही काही भाविक आहेत नावाप्रमाणे निर्जली म्हणजे जलसुद्धा प्यायचं नाही असा उपवास करणं त्याला निर्जली एकादशी म्हणतात. शरीरात जल जाऊच द्यायचं नाही त्याला निर्जली एकादशी म्हणतात.
त्यानंतर परवाला भागवत एकादशी आहे, म्हणजे दोन एकादशी आलेल्या आहेत, उद्या आणि परवा. या दोन्ही एकादशीचं औचित्य ठेवून आपण छोट्या भागवताबद्दल आत्ताच गुरुजींनी आपलं मनोगत व्यक्त केलं की जन्म जन्मांतरीचे शाप, ताप, दैन्य, दुःख, पितृदोष, मातृदोष, वास्तुदोष, पूर्वजन्म, पुनर्जन्म, प्रारब्ध, सुकृत, क्रियामान, ऋण, वैर, हत्या, शाप, तळतळा या सर्व बाबी याच्या पठणानं, वाचनानं, मननानं, चिंतनानं त्या निवारण होतात. हा शेवटचा ग्रंथ आहे की खूप सेवा करूनही ज्यांना अनुभव येत नाही, अनुभूती येत नाही, अशा भाविकांनी वर्षातून एकदा तरी भागवत ग्रंथ मोठा वाचावा. तथा ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रति एकादशीला भागवत वाचणं ही फार मोठी पर्वणी आहे. म्हणून उद्या आणि परवा ही भागवताची पर्वणी आहे. या निमित्तानं घर बसल्या आपण तास दीड तासामध्ये शांत मनानं, शुद्ध बुद्धीनं भागवत वाचन करू शकता. तदनंतर सत्तावीस जून ते चार जुलै या काळात आपण मथुरा या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ती भूमी आहे आणि त्या ठिकाणी असंख्य भाविक अनादिकालापासून, द्वापार युगापासून भागवत तेथे करतात, त्यांना त्याची अनुभूती येते. म्हणून ज्यांना अनुभूती घ्यायची आहे, ज्यांना ऋणमुक्त, समस्यामुक्त, चिंतामुक्त व्हायचं आहे, अशांनी त्यात भाग घ्यायला हरकत नाही. त्यांच्यासाठी ही संधी आहे. इथे प्रशासकीय कामकाज करणारे प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी उभं राहून आपला परिचय देऊन ज्यांना भागवत सप्ताहामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी आमच्या या विभागाकडे नावनोंदणी करावी आणि सहभाग घ्यावा. पाठोपाठ पर्यावरण पूरक प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी देखील इथे स्टॉल लावलेला आहे. पर्यावरण, प्लॅस्टिक, बांधावर झाडं लावणं या साऱ्या बाबींचं मार्गदर्शन या विभागातून आपणाला नक्कीच मिळेल, यात दुमत नाही. म्हणून पर्यावरण प्रकृती स्टॉल आणि बांधावरची झाडं आदर्श शेती मॉडेल या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यात बीज संकलन, बीज रोपण याची माहिती स्टॉलवर दिली जाणार आहे की बियाण्याची काळजी कशी घ्यावी, झाडं कशी लावावी, हे नव्या पिढ्यांना सांगण्याची वेळ आलेली आहे. असोच पुढचा विभाग या ठिकाणी मूल्य शिक्षण, गर्भसंस्कार आणि शिशुसंस्कार या विभागात काम करणारे गुरुजन प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी आपला परिचय देऊन घराघरांमध्ये श्रावणबाळ आणि पुंडलिक तयार व्हावेत, नवी पिढी आदर्श नागरिक निर्व्यसनी म्हणून त्यांचा समावेश असावा आणि त्यांनी वृद्धांना, पालकांना जपावं, आज्ञेत राहावं, आज्ञा उल्लंघन करू नये अशी शिकवण पुंडलिकासारखी, श्रावणबाळासारखी शिक्षण क्रमातून, पाठ्यपुस्तकातून जर विद्यार्थ्यांना केली तर या देशामध्ये एकही वृद्धाश्रम सुरू करण्याची वेळ सरकारला येणार नाही. म्हणून वृद्धाश्रम मुक्त भारत ही खरी चळवळ आहे आणि या चळवळीत आपण सर्वांनी जर कृपया भाग घेतला तर इथे बसलेले आमच्या काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही वृद्ध पालक आहेत, आईवडील आहेत, यांना सुखद धक्का बसेल की यांची काळजी घेणारी नवी पिढी संस्कारानं तयार झाली पाहिजे. म्हणून संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच देश टिकेल. ज्यांना धर्म टिकवायचा असेल, देश टिकवायचा असेल, त्या नव्या पिढ्यांवर संस्कार नावाचं इथे मिसाईल तयार करण्याचं काम प्रत्येक सेवा केंद्रात संस्काराचं हे मिसाईल आहे. आणि हे मिसाईल प्रत्येक गावात, घरात आणि मनात पोचवलं तर जगात, देशात घडणारे जे अनाचार आहेत, अत्याचार आहेत ते एका मिनिटात थांबते. असे अठरा मिसाईल या सेवा कार्यातून तयार करण्याचं काम या विभागाशी विभागाशी संबंधित असणारे सर्व प्रतिनिधी कार्यक्षम आहेत. त्यांनी त्याची नोंद घेऊन घराघरात, मनामनात चांगली विचारसरणी, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांना एकत्र आणून गुरुजनांनी कसं शिकवावं, पालकांनी कसं वागावं आणि विद्यार्थ्यांनी अभ्यासाबाबत गुणवत्ता यादीत कसं यावं या गोष्टींचा त्यात समावेश आहे. पुढचा विभाग या ठिकाणी विवाह मंडळ आलेला आहे. आत्ता या विवाह मंडळाकडे सुमारे दीड लाखापेक्षा अधिक प्राप्तीस्थळं उपलब्ध आहे.
ज्या पालकांना आपल्या आई मुलांची मुलींची विवाह कर्तव्य आहे त्यांनी सर्वप्रथम विवाह मंडळाला भेटावं. बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं मुला मुलींची विवाह झाली पाहिजे, तीही साखरपुड्यात झाली पाहिजे आणि त्या कुटुंबांना एक आश्चर्याचा धक्का आपण दिला पाहिजे. सोबत आत्महत्या पीडित जी कुटुंब आहेत त्यांच्या मुलामुलींची लग्न आपल्याला करायची आहे. देशाचं संरक्षण करणारे शहीद जवान त्यांच्या कुटुंबियांकडे कोणी बघत नाही, त्यांच्या मुलामुलींची विवाह संदर्भात आपण लक्ष घालायचं आहे. हे सामुदायिक सहजीवन, सामुदायिक ऐक्य, सामुदायिक बांधिलकी ही या राष्ट्रभक्तीतून या कार्यानं अदा करण्याचं प्रयोजन केलेलं आहे. म्हणून ही एक राष्ट्रभक्ती आहे, देशभक्ती आहे, अध्यात्म त्याला जोड असणं अगत्याचं आहे. म्हणून या सर्व बाबी शेतकऱ्यांपर्यंत, घराघरापर्यंत, पीडितांपर्यंत आपणाला या पोचवायच्या आहेत. म्हणून आपण बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं मुला मुलींची विवाह सुयोग्य पद्धतीत करून ऋणानुबंधानं विवाह करावे. उगाच अवखळ बुद्धीनं करू नये. हल्ली एवढी घाई झालेली असते, मुलाचं लग्न असतं दुपारी अकरा वाजता, मंडपात मिरून येतो बारा वाजता, लग्न लागतं तेरा वाजता. एखाद्या क्रूर ग्रहाच्या होऱ्यात जर तो विवाह झाला पुढे काय होईल? इकडे घटस्फोट फारकतींचं प्रमाण वाढलेलं आहे, ते आता चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत पोचलेलं आहे. म्हणून अत्यंत डोळ्यात तेल घालणाऱ्या बाबी आपण अगदी सहानुभूतीपूर्वक जर समजून घेतल्या तर पुढच्या गोष्टी टळू शकतात. हे कळकळीचं आवाहन विवाह मंडळाच्या वतीनं आहे. म्हणून आपण विवाह मंडळं गावोगावी उभी करावी. सर्व ग्रामपंचायती, नगरपालिकातले जे सदस्य आहे त्यांना एक कळकळीचं निवेदन द्यावं की तुम्ही थोडंसं इकडे लक्ष द्या. गावाचा विकास करायचा असेल तर तुमच्या गावामध्ये बिना हुंड्यानं विवाह झाली पाहिजे, भांडण तंटे दूर झाले पाहिजे. याला हा एक अत्यंत धोपट सोपा मार्ग आहे आणि त्या मार्गाचं कृपया आपण अवलंबन करावं, हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग कृषी प्रतिनिधी कृषी गीता घेऊन आलेले आहेत. आता लगबग आहे खरीप हंगामाची. हा खरीप हंगाम यशस्वी होण्यासाठी आणि पावसाने मध्येच ओढ देऊ नये म्हणून त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी पर्जन्य सूक्ताचं पठण करावं. एक बीज परीक्षण करावं दोन, माती परीक्षण करावं चार, पाणी परीक्षण करावं पाच. या साऱ्या बाबी या कृषी गीतेतून शेतकऱ्यांच्या बांधाबांधावर जाऊन आपणाला सांगणं क्रमप्राप्त आहे. कोणत्या नक्षत्रावर पेरणी करू नये, कोणत्या करावी, त्यात नागाचं एक चित्र दिलेलं आहे. त्याच्या फणीवर जे नक्षत्र असतात ते विषारी नक्षत्र असतात. नेमकं त्यावेळी जर आपण पेरणी केली तर पीक काढण्याच्या वेळी नैसर्गिक आपत्ती पिकावर येते. म्हणून या सर्व खुलासेवार बाबी या कार्यानं कृषी विभागाशी संवाद साधून आपण शेतकऱ्यांच्या बांधाबांधावर जाऊन त्यांना वरील मार्गदर्शन कृपया करण्याचं करावं. तर पुढचा विभाग आरोग्य संविधान, इथे डॉक्टर लोक आलेले आहेत आणि इथे प्रति गुरुवार रविवारी शेकडोपेक्षा जास्त रुग्ण cancer चे आहेत आणि ते शेवटची भेट म्हणून इथे येतात. पण अत्यंत विश्वासानं स्वामी महाराज हे जगातले सर्वात मोठे डॉक्टर आहेत, तिथे काही अपील नाही. म्हणून मार्गानं संशोधित केलेला जो दवा तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये वृक्षवल्लरी आम्हा सोयरे बा वंचरे, वृक्षांजवळ काय काय आहे ती किमया या वनस्पत्यांनी दाखवलेली आहे. कुठलाही आणि कसाही cancer, सप्तरंगी काढा आणि सप्तरंगी मूळ ते घासून रुग्णाला दिलं, चाळीस दिवसात तो ठणठणीत बरा होतो. म्हणून आपण घरच्या घरी हे इलाज करून बघावेत, हे कळकळीचं निवेदन. त्याने नुकसान काही नाही होईल तर फायदाच होईल, फक्त औषधं कडू तुरट आहे एवढंच, ते डोळे झाकून घ्यावे लागते. ज्यांना घशाचा cancer किंवा रक्ताचा cancer आहे त्यांनी ही रानमेंढी मधात घासून त्याचं चाटण घेतल्यास घशाचे cancer तो बरा करतो. गोमूत्रात घेतल्यास रक्ताचा cancer तो तीन आठवड्यात बरा करतो. ज्यांच्या पोटात शरीरात कुठेही गाठी आहेत त्या cancer च्या असतील नसतील पण गाठी नाहीशा करण्याचं सामर्थ्य वेखंडात आहे. हे वेखंड देशी गाईच्या गोमूत्रात घासून थोडंसं गरम करून प्राशन केलं, पोटात कुठल्याही विभागात असणारी गाठ तिचं पाणी होतं ती गळून पडते आणि कुठलाही केमो करण्याची गरज नाही, शस्त्रक्रिया करण्याची गरज नाही. बिना केमो बिना शस्त्रक्रिया आपणाला घरच्या घरी cancer बरा करता येतो.
त्या दृष्टीनं आपण ही औषधं आणि याचं अनन्यसाधारण महत्त्व अत्यंत सहानुभूतीपूर्वक रुग्णांपर्यंत गोड भाषेत पोचवावं हे कळकळीचं निवेदन. आणि त्यांना जी भीती घालून दिलेली आहे डॉक्टरांनी ती तुम्ही दूर करा. cancer शंभर टक्के बरा होतो, म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन असून भगिनींच्या मसाल्याच्या डब्यामध्ये डझनभर औषधं आहेत, त्याचाही आपण अभ्यास करा. त्यात हळद आहे, सर्व गुण संपन्न असणारी हळद आहे, जिरं आहे, ज्यांचं हिमोग्लोबिन कमी झालेलं आहे, प्लेटलेट कमी झालेले आहेत, त्यांनी एक ग्रॅम जिरं विड्याच्या पानात चावून खाल्लं, तीन दिवसात प्लेटलेट आणि हिमोग्लोबिन पूर्वपदावर येतं. घरच्या घरी दवा आहे, सोपा आहे, याला काही विशेष परिश्रम घ्यावे लागत नाही. ते सारं मसाल्याच्या डब्यात आहे. त्यात तेजपान काय काम करतं, दालचिनी काय काम करते. ज्यांना वजन घटवायचं असेल, नियमित ठेवायचं असेल, दालचिनीसारखं औषध नाही. म्हणून जी असली दालचिनी आहेत ती चांगल्या मधात घासून प्राशन करून ती जर एक तीस चाळीस दिवस आपण सकाळ संध्याकाळ प्राशन केली आणि पिण्यामध्ये गरम पाणी वापरलं, वजन पूर्वपदावर येतं. जी चरबी वाढते ती थांबते आणि पुढचे आजार थांबतात. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की गरम पाण्याशी मैत्री केली तर सारे आजार बरे होतात, हे वास्तव आहे. फक्त या लोकांनी कधीही शीतपेय पिऊ नये, हे कळकळीचं आवाहन आहे. तर पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेले आहेत. अनेकांच्या वास्तूमध्ये दोष निर्माण झालेले आहेत. आम्ही लिहून दिलेले आहे वास्तुदोष रचना करावी. आता ज्यांच्या घरात अनेक असाध्य आजार आहेत त्यांच्या घरात तुम्हाला काळा दगड सापडेल, किचनला तरी सापडेल, जिन्याला तरी सापडेल, कुठेतरी सापडेल. मग त्यांनी समजून घ्यायचं इथे असाध्य आजार जन्म घेतोय. ज्या भगिनींच्या किचनला काळा दगड लावलेला आहे, कडप्पा आहे, त्यांनी हात वरती करावे म्हणजे मला उत्तर देता येईल. थोडेसे हात वरती आलेले आहेत. घरी गेल्यावर घाबरून जाऊ नका. जाता जाता बाजारातून एक पांढरा किंवा पिवळ्या रंगाचा ऑइल पेंट घेऊन जा आणि घरी गेल्यावर आपल्या आपल्या हातानं ब्रशनं तो रंग बदला, एक तर पांढरा करा किंवा पिवळा करा. त्या मिनिटाला ती साडेसाती संपली असं समजून घ्यायचं. इतक्या सोप्या पद्धतीत वास्तूतले दोष निवारण करण्याचं सामर्थ्य ज्ञानदान एक ते चार ग्रंथांनी दिलेले आहे. ती पानं चाळा आणि तुमच्या घराचं डॉक्टर तुम्हीच व्हा. घरात बंद पडलेली घड्याळं, फुटलेली भांडी, तुटलेल्या चपला, फाटलेले कपडे, ईशान्येला जिना, ईशान्येला टॉयलेट, नैऋत्येला टॉयलेट, ह्या धोक्याच्या घंटा आहेत. अत्यंत धोक्यादायक घंटा आहे. तिथे देवसुद्धा वाचू शकत नाही, यमसुद्धा वाचू शकत नाही. या बाबी सहानुभूतीपूर्वक आणि उपाययोजनेद्वारे घर बसल्या तुम्ही करू शकता. म्हणून घराचं घरपण, घरात असणारा निवारा, घरात असणारं आरोग्य, घरात मिळणारं समाधान आणि डोकं टेकल्यावर रात्री चार पाच तास मिळणारी झोप, याला खरं सुख म्हणतात. या बाबी जर हव्या असतील तर तुम्ही वास्तुशास्त्राची पानं चाळा. हे कळकळीचं निवेदन आहे. अनावश्यक खर्च टाळा. पुढचा विभाग या ठिकाणी कायदेशीर सल्लागार म्हणून वकील आणि न्यायमूर्ती आलेले आहेत. त्यांच्यासोबत प्रशासकीय कामकाज प्रतिनिधी, दुर्ग अभियान प्रतिनिधी, देशविदेश अभियान प्रतिनिधी, स्वयंरोजगार प्रतिनिधी, पर्यावरणपूरक प्रतिनिधी, पशुगोवंश प्रतिनिधी, माहिती तंत्रज्ञान प्रतिनिधी आणि याज्ञिकी प्रतिनिधी असे हे आठ प्रतिनिधी आपल्यासोबत आलेले आहेत. आणि हे कार्य देशात, जगात, घरात पोचवायचं असेल तर हे आपण कृपया या बाबीची माहिती द्या. ही माहिती कोणी देतच नाही. त्यामुळं लोकांना काय वाटतं, तिथं फक्त तीन अध्याय अकरा माळा जप यापेक्षा काहीच नाही. असा गैरसमज कृपया करू नका. या मार्गामध्ये काय नाही शिकवलं जात हे विचारा की. म्हणून आपणाला सर्वगुण संपन्न आणि आचार विचार संपन्न असणारे विभाग, असणारे अठरा मिसाईल इथे तयार केले जातात आणि त्याचा वापर केला जातो. ते जर जगामध्ये पोचवले तर जगातले सारे अनर्थ, तिसरे महायुद्धासारखे प्रसंग, आज रशिया युक्रेनसारखी चाललेली लढाई, भारत पाकिस्तानमध्ये होणारा तणाव निश्चितपणे दूर करणारा राहीन. हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. म्हणून आपणाला तमाम भारतीय सुसंस्कारित आणि सर्व गुण संपन्न तयार करण्यासाठी या अठरा विचारांची, अठरा संस्काराची, अठरा मिसाईलची नितांत जरूर आहे. शेवटचा उपाय, शेवटचा विभाग या ठिकाणी मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींकडे हा विभाग दिलेला आहे. नुकताच आपण सिंदखेड राजाहूनही काही भगिनी आणि प्रतिनिधी आलेले आहेत. तिथे कालच्या आठवड्यामध्ये आपण मातृतीर्थावर या देशाचं मातृत्व आणि कर्तृत्व आणि नेतृत्व ज्यांनी जन्माला घातलं त्या जिजाऊ साहेबांचं गाव सिंदखेड राजा.
म्हणून घराघरात जिजाऊ तयार व्हाव्यात, घराघरात सामर्थ्यशाली आत्मविश्वास असणाऱ्या जिजाऊ तयार व्हाव्यात, त्यासाठी आपण त्या ठिकाणी तो मेळावा किंवा सत्संग आयोजित केलेला होता. त्याच धर्तीवर गावोगावी अनेक जिजाऊ तयार व्हाव्यात, संस्कारानं संपन्न असणाऱ्या बाबी तयार व्हाव्यात. आता अमेरिकेचे जे लोक आले त्याआधी मागच्या काही दिवसापूर्वी अमेरिकेचे एक तंत्रज्ञ आणि शास्त्रज्ञ आले. त्यांनी एक प्रश्न विचारला आमच्या भगिनींना, what is संस्कृती? त्यांनी सांगितलं, that is संस्कृती, सदाचाराने संपन्न, विकारापासून मुक्त, त्याला संस्कृती असं म्हणतात आणि ती या देशानं जोपासलेली आहे. म्हणून तिचं आचरण अनुकरण आमच्या भगिनी चोवीस तास बारा महिने करत असतात. म्हणून या देशाला भारत माता म्हणतात. अमेरिकेला माता म्हणत नाही, जपानला माता म्हणत नाही, जर्मनीला माता म्हणत नाही, कोरियाला माता म्हणत नाही, जगात कुठल्याच देशाला माता म्हणत नाही, म्हणतात फक्त भारताला. आणि इथे बसलेल्या आणि घरी असलेल्या भगिनी त्याला कारणीभूत आहे. म्हणून त्यांनी आचरणात आणलेली भारतीय संस्कृती, सदाचार, <clears throat> व्रतवैकल्य, सोशिकता, नम्रता या गोष्टींमुळं या देशाला भारत माता म्हणतात. मी अधिक वेळ यावर बोलणार नाही. तथापि हे साऱ्या बाबी दुर्गा सप्तशतीसारखे प्रभावी ग्रंथ, दुर्गा सप्तशतीत असणारी स्तोत्रसंपदा, मंत्रसंपदा, अकरा अलंकाराची संपदा आणि जिजाऊ साहेबांनी आणि भगवतीनं आमच्या भारतीय माता भगिनींना अकरा अस्त्रांपैकी एक अस्त्र दिलेलं आहे, त्याचं नाव कंकण आहे. ज्या भगिनी हातात काचेची कंकणं घालतात त्या अस्त्रापुढे कुणाचाच टिकाव लागत नाही, कुणाची हिंमत होत नाही वरती मान करण्याची. म्हणून कळकळीनं सांगणं आहे, कॉन्व्हेंटमध्ये शिकणाऱ्या नव्या पिढ्यांना तुम्ही काचेची दोन दोन कंकणं घालायला लावा, पुढचे अनर्थ टाळा. खूप तपशिलात सुज्ञांना बोलण्याचं प्रयोजन नाही. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे, प्रेमानं सांगणं आहे आणि हे आपण सर्वांनी भगिनींनी एकमेकीला अवश्य सांगावं. यामध्ये एक विज्ञान पण आहे. भगिनी ज्यावेळी स्वयंपाक करतात, थकवा आला की ते कंकणं मागे पुढे करतात. ज्यावेळी कंकणं मागे पुढे जातात त्यावेळी त्या मिनिटाला तो थकवाही जातो, आत्मविश्वास वाढतो. पण जर का कधी ग्रामीण भागात तुम्ही डोकावलात, कधी कधी ग्रामीण भागामध्ये भगिनी भांडण करतात. भांडण करताना काय करतात, पहिलं करकचून ती कंकणं मागे घेतात आणि जशी जशी ती कंकणं मागे जातात तशी तशी त्या देहामध्ये एक आदिमाया शक्ती प्रकट होते, ऊर्जा निर्माण होते. ती ऊर्जा भांडणासाठी वापरू नका.
तिचा वापर आरोग्यासाठी करा, चांगल्या कामासाठी करा, विचारासाठी करा, बुद्धी वाढवण्यासाठी करा, कर्तृत्व वाढवण्यासाठी करा, नेतृत्व वाढवण्यासाठी करा. त्या ऊर्जेला कंकण म्हणतात. ते एके छप्पन आहे, भगिनींना दिले. जगात सर्वच बडबड करतायत, भगिनी सुरक्षित नाही, परंतु आमच्या जिजाऊ साहेबांसारख्या भगिनी सांगतात आमच्या साऱ्या भगिनी सुरक्षित आहेत आणि सुरक्षा देशाची संस्कृती करतायत. स्वतःच्याच संरक्षणापुरतं नाही, संस्कृतीचं संरक्षण करण्याचं सामर्थ्य केवळ कंकणांमध्ये आहे. म्हणून आपण कृपया कंकणांचा आदरानं, शास्त्रानं स्वीकार करा. हाही संदेश आपण भगिनींनी भगिनींपर्यंत वैज्ञानिक आणि आध्यात्मिक कर्तृत्वावर पोचवावा हे कळकळीचं आव्हान आहे. मी अधिक वेळ घेणार नाही. आपण गेले काही तास इथे बसलात. मनाजीराव फार वेळ आपल्याला जागेवर बसू देत नाही. आतून सांगतायत, आम्हाला कळतंय, घरी गेलंच पाहिजे, गाडी पकडलीच पाहिजे, पोटात कावळे ओरडतायत, फराळ केलाच पाहिजे, स्वयंपाक केलाच पाहिजे, हे सारं खरं आहे. परंतु वेळेची बंधनं आणि वेळा पाळणं हाही तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून वेळेला विराम करून आजच्या दशहराच्या आणि उद्याच्या एकादशीच्या आणि येणाऱ्या मराठी या ज्येष्ठ महिन्याच्या आपणा सर्वांना मनापासून अंतःकरणपूर्वक शुभेच्छा देऊन आपण सामुदायिकरित्या हात जोडून प्रार्थना करू आणि हे सत्र या ठिकाणी थांबू. सत्र संपल्यानंतर सर्वप्रथम भगिनी नंबर एकच्या गेटनं मौनानं समाधी औदुंबर याला केवळ वळसा घालतील, प्रदक्षिणा करणार नाहीत. दरबारला स्वामींना हात जोडून मधल्या गेटनं जागेवर बसतील. भगिनींचं झाल्यानंतर पुरुष वर्ग नंबर दोनच्या गेटनं त्याप्रमाणे आचरण करतील. पण जेवढं तुम्ही जास्त वेळ मौन पाळाल तेवढी तुम्हाला ऊर्जा जास्त मिळेल. मौनम सर्वार्थ साधनम. आपल्याला एक सवय आपण लागावी, चोवीस तासात झोपण्याचे तास वजा करून उर्वरित वेळ एक दोन तास मौन पाळावा. पाळून तर बघा काय होतं ते, तुम्हाला खूप मोठी ऊर्जा मिळेल. म्हणून मौन पाळण्याचं शिकावं, इतरांना सांगावं, नव्या पिढ्यांना सांगावं. दिवसभरात काही तास आपण मौन पाळा, जो वेळ मिळेल त्या वेळेत पाळा. सकाळी पाळा असं आमचं म्हणणं नाही, आग्रह नाही. वेळ मिळेल त्या वेळेत मौन पाळावं. पाळून बघा, आपणाला अनुभव कळवा. पुनश्च एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा धन्यवाद देऊन आपण प्रार्थना करू आणि हे सत्र या ठिकाणी थांबू. श्री स्वामी समर्थ.